नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ज्यांनी जे YouTubeवर मला लाईव्ह बघतात त्यांनी प्लीज ऑल ओके म्हणून सांगा, म्हणजे माझा आवाजही येतोय आणि मी दिसते. तर आजचं जे लाईव्ह आहे daily healing challenge, तर आजचं हे लाईव्ह YouTube फॅमिलीसाठी घेऊन येण्याचं कारण म्हणजे आम्ही आता रोज daily healing करतो, रोज healing करतो, रिलीज करतो, वेगवेगळ्या इमोशन्स वेगवेगळ्या टॉपिकवर आम्ही दररोज स्वतःला अपग्रेड करतो, कारण की जे जुनं आहे ते सोडलं नाही तर नव्याला येण्यासाठी जागा राहणार नाही. मग जुनं जे आहे ते सगळं क्लेन्स करतो. आता जो मागच्या वीकपासून आम्ही जे सुरुवात केली ते म्हणजे आम्ही ग्रह हील करतोय. ग्रह हील करतोय म्हणजे काय ते पण सांगते मी थोडक्यात. Yes, thank you, thank you, thank you ज्यांनी ऑल ओके सांगितलं त्यांच्यासाठी thank you so much. ग्रह हील करतोय तर तुम्ही म्हणाल होओपोनो आणि E F T मध्ये ग्रह कुठून आले? तर आपली जी पत्रिका असते जनरली जन्मपत्रिका, कुंडली, हॉरोस्कोप तुम्ही जे काही म्हणतात जनरली सगळे एकमेक सगळे दाखवतात. कधी काही सम-, समारंभ करायचा असेल, कधी अडचणी येत असतील गायडन्ससाठी वगैरे एक मदत म्हणून सगळेजण दाखवतात. होतं असं की ते जे काही त्या गुरुजींनी किंवा त्या ॲस्ट्रॉलॉजरनी जे काही सांगितलेलं आहे, त्या अभ्यासकांनी जे तुम्हाला कुंडली बघून, पत्रिका बघून जे सांगितलेलं आहे की हा ग्रह कमी आहे, हा ग्रह चांगला आहे, हा ग्रह वीक आहे, हा ग्रह स्ट्रॉंग आहे, ही दशा चालू आहे, ही दिशा चालू आहे, या सगळ्या प्रकारे तुम्हाला जे सांगितलेलं सांगितलं जातं, त्यामुळे होतं असं की त्या ग्रहांचा, त्या पत्रिकेचा इतका विचार केला जातो आणि काय चांगलं आहे हे न विचार विचार करता किती वाईट आहे, माझा हा ग्रहाचा हा प्रॉब्लेम आहे, पर्टिक्युलर एखाद्या ग्रहाचा हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे मला हा त्रास इतके वर्ष भोगावा लागणार आहे, याच विचारात ओव्हर थिंकिंग व्हायला लागतं. म्हणजे आयुष्यात सगळं वाईटच आहे याकडेच सगळा फोकस जातो. मी आत्ताच जसं म्हटलं त्याप्रमाणे तो एक गायडन्सचा भाग आहे, तो पार्ट ऑफ लाईफ आहे, त्याला पूर्ण आयुष्य वेचल्यासारखं दिल्यासारखं होतं त्या पत्रिकेला किंवा ह्याला. इथे कुठेही म्हणत नाहीये की पत्रिका चुकीची असते किंवा बघणारा चुकीचा आहे किंवा हे ग्रह तारे चुकीचे आहेत, अजिबात असं इथे कुठेही काही नाही. पण ते गायडन्स म्हणून घेतलेला एक मदत म्हणून घेतलेला जो काही सल्ला असतो त्याचं इतकं ओव्हर थिंकिंग होतं की रोजच्या लाईफमध्ये जगणंच मुश्किल करून टाकतात काही लोक. माझ्याकडे असे काही लोक आले होते आणि त्याच्यासाठीच मी ही सिरीज किंवा हे ग्रह हील करण्याचा सुरू प्रयत्न सुरू केला. तर तुमच्याही पत्रिकेत असं जर का असेल की हो मला माहिती आहे की माझा हा अमुक तमुक ग्रह जरा वीक आहे आणि त्यामुळे मला सक्सेस मिळत नाहीये, त्यामुळे मला रिलेशनशिपमध्ये चॅलेंजेस येतात, त्यामुळे मला जॉब बिझनेसमध्ये चॅलेंजेस येतात, असं जर का असेल तर YouTube family members कमेंट्समध्ये येस म्हणून लिहा. आजच्या सेशनमध्ये आम्ही कुठला ग्रह हील करणार आहोत आता आपण तेही मी तुम्हाला सांगते. तर मला येस म्हणून लिहा म्हणजे मला कळेल की तुम्हीही माझ्यासोबत आहात आणि तुम्हाला हा टॉपिक जो आहे, हे healing जे आहे ते रेझोनेट होतं. ओके, तर आता आपण सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी मी आमच्या daily healing चॅलेंजमध्ये जे आहेत आमचे advance members, daily healing challenge members, त्यांना काही क्वेश्चन आन्सर्स करणार आहे. तुम्ही त्याची उत्तरं दिलीत तरी चालेल. ओके, असंच वाटतं? येस, ओके, चलो. अ, कृतिकाजी तुमचं आणि संगीताजी तुमचं शेअरिंग मी नंतर घेते. फक्त मला आत्ता क्वेश्चन चॅट बॉक्समध्ये सांगा की इथे daily healing चॅलेंजला आल्यापासनं कोणाला असं वाटतंय की अ, स्वतःविषयी राग येतोय किंवा स्वतःला I love you म्हणायची किंवा स्वतःला प्रेम देण्याची इच्छाच होत नाही, असं कोणी आहे का? मला सांगा yes in the chat box की आपल्या ह्या daily healing ॲडव्हान्समध्ये, आणि नसेल तर बिग नो म्हणून लिहा. नो, नो, नो. आमचे सगळे daily healing challenge members no म्हणून लिहित आहेत. तर आजचा ग्रह मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आणि मग त्यानंतर सांगते की हा हे प्रश्न मी का विचारते ते. आज जो ग्रह हील करणार आहे किंवा त्याच्या मागे जे काही लिमिटिंग बिलीफ जे सबकॉन्शियस पर्यंत गेलेले आहेत तो ते क्लेन्स करणार आहेत. आणि जिथे चांगलं आहे त्या ग्रहाचं काहीतरी तर चांगलं असेल, ज्या अर्थी तो आपल्या पत्रिकेत आहे तर सगळंच कसं वाईट देईल, काहीतरी चांगलंही असेल ना. या अँगलने का नाही विचार करत, या दृष्टिकोनातनं आपण का नाही विचार करत? तर त्याचं जे चांगलं गुण आहेत, त्या ग्रहाचे जे चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर होणार आहेत त्याकडे फोकस करूयात. वाईट आहे तिथे ते तसंच राहू द्या. जेव्हा चांगलं वाढेल तेव्हा वाईटावर ते इतकं जास्त प्रभाव टाकेल की तुम्हाला वाईट आहे तो ग्रह माझ्या पत्रिकेत हेही विसरायला हवेल. तर आता इथे जे नो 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 येत आहे, तर आम्ही आत-, आत्ता आज आपण जो ग्रह हील करतोय, रिलीज करतोय त्याच्या मागच्या सगळ्या लिमिटिंग बिलीफ, तो आहे शुक्र ग्रह. शुक्र हा सौंदर्याचं प्रतीक मानला जातो. सॉरी, मी जास्त ॲस्ट्रॉलॉजी किंवा ह्याचा अभ्यास केलेला नाही, पण जनरल अभ्यासामधनं सांगते की हा जनरली, अ, सौंदर्य, स्वतःवर प्रेम करणे या प्रकारचा मानला जातो, कारण की ती व्यक्ती अट्रॅक्टिव्ह असते ज्याचा शुक्र चांगला आहे तो. इथे सगळेच सेल्फ लव्ह करतात daily healing चॅलेंजमध्ये. या सगळ्या प्रवासात आल्यापासून त्यांना पहिल्यांदाच तो बोनस कोर्स म्हणून दिला जातो, सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम कसं करायचं, हा कोर्स अख्खा बोनस गिफ्ट म्हणून मिळतो. आणि सगळे जर का स्वतःवर प्रेम करायला लागले, स्वतःला अपग्रेड करायला लागले, सगळ्यात महत्वाचं, मी स्वतःला आहे तसं आहे त्या ठिकाणी जशी मी आहे तसा स्वीकार करते, हे अफर्मेशन्स देतात सगळेजण. आणि त्यामुळे जेव्हा आपण आहे तसं आपल्या स्वतःला स्वीकारतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वतःला प्रेम करायला लागतो. आपोआपच तुमचा शुक्र ग्रहाचा जो बॅ-, बॅलन्स गेलेला आहे तो बॅलन्स होतो. सेकंड क्वेश्चन is की माझे जे daily healing challenge members आहेत, ऍडव्हान्स मेंबर्स आहेत, त्यांना त्यांच्यासाठी विचारते की मला सांगा की तुम्ही असं कधी झालंय का की बाबा तुम्हाला असं ह्या सगळ्या प्रवासात असं दुःखी, खूपच कमी, खूपच, अ, रडायला फडायला येते. I am not saying की पूर्ण वेळ तुम्ही आनंदात असाल, पण आधी जे तुम्ही सतत ब्लेम झोनमध्ये सततच राग राग वैताग छोट्या छोट्या गोष्टीत रडायला येत होतं, ते आता कितपत कमी झालेलं आहे मला सांगा. त्याचा किती दुःखाचा डोंगर आहे, मी सतत विक्टीम मोडमध्ये होते किंवा होतो.
नाहीच, नाहीच. ओके, I hope मी हे सगळे चार्ट्स दाखवू शकले असते युट्यूब फॅमिलीला. येस, आम्ही टेन is to one हे स्केल आहे. नाहीच. शुक्र ह्या ग्रहाचा सगळ्यात मोठा जो तो बॅलन्स असलेला प्रतीक म्हणजे चांगला आहे. त्याचं कारण आहे म्हणजे तुम्ही आनंदित राहणे, उत्साहित राहणे सतत. मी मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे सतत आपण हसत राहू का नाही. Life is like that. कधीतरी चढ उतार येणार आहेत, पण उतार आला की पटकन आपल्याला त्या प्रेझेंट मोमेंटमध्ये आपल्याकडे काय आहे त्याकडे फोकस करता आला पाहिजे. आणि ही कमांड, ही इमोशन, ही भावनांची कमांड जी आहे ती ह्या सगळ्या माइंड प्रोग्रॅमिंग, hooponopono, E F T या सगळ्यांनी येते. आणि आता जेवढे daily healing मध्ये आत्ता आहेत सगळेजण स्वतःला त्या स्टेट ऑफ माइंडमध्ये लगेच आणू शकतात. It means तुमचा शुक्र बॅलन्स आहे, कारण की तो उत्साह, आनंद याचं प्रतीक आहे. तर तो तुमचा बॅलन्स आहे जे daily healing मध्ये माझ्यासोबत रोज प्रॅक्टिस करतात त्यांचा. तर या प्रकारे शुक्र तुम्ही बॅलन्स करू शकता. मी जसं सांगितलं तसं कोणताच ग्रह खूप वाईट आहे असं कधीच नसतं. त्याच्यातले जे चांगले गुण आहेत ते घेऊयात, ते एनहान्स करण्याचा प्रयत्न करूयात, ते वाढवूयात आणि आपल्या आयुष्यात त्यामुळे जे चांगलं होणार आहे तिकडे फोकस करूयात. ना की या ग्रहामुळे माझं जॉबचा प्रॉब्लेम होतोय, हा ग्रह वीक आहे म्हणून मला साडेसाती आहे, हा ग्रहाचा प्रॉब्लेम आहे म्हणून माझं लग्न ठरत नाही आहे, या ग्रहाचा प्रॉब्लेम आहे म्हणून माझी सगळी नाती खराब झालेली आहेत, या ग्रहाचा प्रॉब्लेम आहे म्हणून माझा पैसा अडका याचा सगळ्याचा प्रॉब्लेम आहे. हा विचार करत बसलात तर तोच विचार subconsciousmind मोठा होईल आणि तो तथास्तु व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे जे आहे जसं आहे तसं स्वीकारलं तर आपल्याला नेमकं कुठे जायचंय या सगळ्याकडे फोकस करता येतो. तर यासाठी आजचं healing आहे. ते healing आपण आता घेणार आहोत होओपोनो आणि एफटीचं. आणि शुक्राविषयी सुद्धा जे काही तुमच्या मनात अगदी संकुचित भावना असतील, लिमिटिंग बिलीफ असतील की माझ्या पत्रिकेत असं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय, तर त्या शुक्र ग्रहाच्या आजच्या सगळ्या त्या निगेटिव्ह इमोशन्स, निगेटिव्ह भावना आपण रिलीज करणार आहोत. एक दीर्घ ग्रहाला कळत न कळत आपण दोष दिलेला आहे. माझ्या पत्रिकेत तो चांगला नाही त्यामुळे मी दिसायला चांगली नाही, माझ्या पत्रिकेत शुक्र कमी आहे त्यामुळे मला प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे माझं अट्रॅक्शन नीट होत नाही, माझ्याकडे चांगली लोकं अट्रॅक्ट होत नाही, जे काही मनात आलेलं आहे आणि त्या ग्रहाला ब्लेम केलेला आहे ते आत्ता रिलीज करूया. डिअर ग्रह, डिअर शुक्र ग्रह, I am sorry, I am really really sorry. माझा इतका ठाम विश्वास बसलाय की माझ्या पत्रिकेत तू म्हणावा तितका स्ट्रॉंग नाही, याचा अर्थ माझ्या आयुष्यात काहीच स्ट्रॉंग नाही. माझ्या मागे म्हणायचंय, स्वतःला हील करायचंय.
I am sorry, मला सतत असं वाटतं की हा शुक्र ग्रह जर का माझ्या पत्रिकेत चांगला असला असता तरच मी छान दिसायला असले असते किंवा मी अट्रॅक्टिव्ह असले असते, अदरवाईज माझं आत्ता काहीच चांगलं नाही. I am really sorry for that. I am sorry. मी माझ्या आयुष्यात स्वतःवर प्रेम करून स्वतःविषयीचं प्रेम वाढवू शकते, त्या प्रकारचं अट्रॅक्शनही तयार करू शकते. हे माहीत असून सुद्धा माझा हा ग्रह कमी आहे, त्यामुळे माझ्याकडे चांगली लोक अट्रॅक्ट होत नाही. या ब्लेम झोनमध्ये मी आहे. हा ब्लेम सतत या ग्रहावर करते. I am really sorry शुक्र. I am really sorry for that. Please forgive me. कोणीतरी कुठेतरी सांगतंय की एवढा एवढा काळ या शुक्र ग्रहाचा तुमच्या आयुष्यात चांगला नाहीये आणि मी त्याच्यावर इतका ठाम विश्वास ठेवलाय, इतर सगळ्या गोष्टी ज्या चांगल्या आहेत तिकडे माझं लक्षच नाहीये. Please forgive me for that. Please forgive me. माझा आनंद मी जिथे तयार करेन तिथे आहे आणि त्या आनंदाला मला क्षणाक्षणाला उपभोगायचंय, क्षणाक्षणाला आनंदी राहायचंय. हे सगळ्या गोष्टी सहज साध्य होणाऱ्या आहेत, या मी करूच शकते. Please forgive me. या सगळ्या सोडून मी कुठले तरी टास्क कंप्लीट करण्याच्या मागे आहे, कुठली तरी उपासना टास्क म्हणून करते, टार्गेट म्हणून करते. Please forgive me for that. Please forgive me. हा शुक्र बलवान व्हावा म्हणून मी नाही नाही ते उपाय करते की त्या उपायांमध्ये माझं मन पण लागत नाहीये, माझी बुद्धीही त्याला साथ देत नाहीये आणि माझं चित्तही त्या उपायांमध्ये लागत नाही. तरीही कोणीतरी सांगितलंय म्हणून मी टार्गेट म्हणून हे सगळे उपाय करते. Please forgive me for that. And thank you, thank you so much. मला हे ग्रह तारे कधीही दिसत नाहीत तरी माझा त्यांच्यावर विश्वास आहे. Thank you so much. या ग्रह ताऱ्यांनीही माझं आयुष्य व्यापलेलं आहे आणि thank you. हे ग्रह तारे असले नसले तरीही माझं आयुष्य मी चांगल्या प्रकारे जगू शकते हे मला कळाले. Thank you. मी माझ्या सगळ्या इमोशन्सचा कंट्रोल माझ्या हातात घेऊ शकते यासाठी. And I love you शुक्र ग्रह. I love you, I respect you. कारण की तू आहेस म्हणून मला कळालं की माझ्यात काहीतरी कमी असू शकतं ग्रह ताऱ्यांमध्ये. I love you, I respect you. कारण की सौंदर्य आतून येतं हेही तूच मला दाखवून दिलंस. I love you. कारण की तुझ्यामुळे मला कळालं की जे कमी आहे त्याकडे फोकस न करता जे जास्त आहे त्याकडे फोकस करायला पाहिजे.
डिअर शुक्रग्रह, कळत नकळत कोणाच्या तरी सांगण्यावरनं, माझ्याच ठेवलेल्या ठाम निगेटिव्ह बिलीफ्सवरनं मी तुला जे काही दोष दिलेले आहेत त्यासाठी I am sorry, please forgive me, thank you and I love you. I really really love you. I promise इथून पुढे मी कोणत्याही ग्रह ताऱ्याचा कमी जास्त आहेत का माझ्या पत्रिकेत हा विचार न करता जे माझ्या आयुष्यात चांगलं आहे, चांगलं होणार आहे त्याचा आणि त्याचाच फक्त विचार करेन. I am sorry and I promise to myself. हे वचन मी आज आता या ठिकाणी स्वतःला देते. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release, just release. Relax, relax and release. Clap your hands. Absorb all the healing energy. ज्यांनी ज्यांनी माझ्यासोबत आता hooponopono केलं लाईव्हमध्ये किंवा daily healing challenge members, मला चॅट बॉक्समध्ये सांगा कसं वाटतंय. आपण लगेच टॅपिंग घेणार आहोत आणि त्यानंतर शेअरिंग घेणार आहोत. येस, मला चॅट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला किती हलकं वाटलं. डिअर शुक्रग्रह, माझ्या पत्रिकेत तू आहेस याच्यावर माझा ठाम विश्वास आहे, पण फक्त वाईट अँगलनीच आहेस याच्यावरही माझा ठाम विश्वास आहे. खूप काहीतरी कमी करतोयस माझ्या आयुष्यातलं याच्यावर माझा खूप प्रमाणापेक्षा जास्त विश्वास आहे आणि त्यामुळे सुरू झालंय ओव्हर थिंकिंग. सतत सतत त्या ग्रहाच्या भोवतीचं ओव्हर थिंकिंग. मग तो ग्रह कसा वाईट आहे, माझ्याशी कसा वाईट चालू आहे याचबद्दल मी विचार करते. या सगळ्या माझ्या विचार करण्याच्या प्रवृत्तीसहित माझ्या पत्रिकेत जो ग्रह जसा आहे त्याचं स्थान जिथं आहे त्यासहित स्वतःचा आणि माझ्या पत्रिकेतल्या ग्रह ताऱ्यांचा आज आत्ता या क्षणी मी पूर्णपणे स्वीकार करते. डीपली अँड कॉन्शियसली या सगळ्यावर अवलंबून राहण्यासाठी स्वतःला माफ करते आणि स्वतःला पुढे जाण्याचा निर्णय घेते. स्वतःच्या मनाला, बुद्धीला आणि चित्ताला ही कमांड देते, let it all go, just move on. Take a deep breath. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Release, release and release, just release. Yes, start tapping. आपण रिलीज करत आहोत या ग्रहाविषयी माझ्या मनात तयार झालेल्या सगळ्या धारणा. रिलीज. हा ग्रह चांगला झाला तरच मी सुंदर दिसेल. रिलीज. शुक्र ग्रह माझा चांगला नाही त्यामुळे माझा नात्यांमध्ये प्रॉब्लेम आहे. रिलीज.
या ग्रहामुळे माझ्या श- म- आयुष्यातला पैसा कमी होतोय. रिलीज. या सगळ्या ग्रहांमुळेच माझ्या आयुष्यातले चढउतार अवलंबून आहेत. रिलीज. मी कितीही प्रयत्न केले तरी मला यश येणार नाही, कारण की माझा शुक्र ग्रह स्ट्रॉंग नाही. रिलीज. आत्ता जवळजवळ चार पाच वर्ष मी काहीच नव्यानं सुरू करू शकत नाही, कारण की माझा शुक्र स्ट्रॉंग नाही. रिलीज. माझ्या सगळ्या गोष्टी या मुहूर्तावर असतात आणि तरच त्या चांगल्या होऊ शकतात. रिलीज. या सगळ्या मानसिक धारणा ज्या मी करून घेतलेल्या आहेत माझ्या मनाभोवती, रिलीज. या सगळ्या ग्रह ताऱ्यांमुळे माझ्या मनावर जे परिणाम होत आहेत निगेटिव्ह, रिलीज. माझं ओव्हर थिंकिंग, काळजी ही वारंवार वाढत चाललेली आहे. रिलीज. माझ्याच बाबतीत नाही, माझ्या घरच्यांच्या बाबतीतही शुक्र ग्रह कमी जास्त आहे म्हणून मला त्रास होतोय. रिलीज. या सगळ्याचा मी माझ्या सगळ्या डायजेशन सिस्टीमवर जो त्रास करून घेते, रिलीज. आणि या सगळ्याचा मी इतका विचार करते की माझ्या आयुष्यात खरंच खूप काही चांगलं आहे, त्याच्याकडे माझं लक्षच नाही. रिलीज. डिअर शुक्र ग्रह, आज आत्ता या ठिकाणी मी तुला प्रॉमिस करते, तू जिथे आहेस, जसा आहेस, माझ्या बाबतीत जसा आहेस तसं मी तुला स्वीकार करते. इथून पुढे स्वतःला वचन देते की या ग्रह ताऱ्यांच्या फेऱ्यात स्वतःला अडकवणार नाही. हे गायडन्स म्हणून, एक पुढे जाण्याचा मार्ग म्हणून स्वीकारेन, पूर्णतः मार्ग म्हणून नाही स्वीकारणार. आणि स्वतःला दिवसागणिक अपग्रेड करेन, स्वतःवर प्रेम करेन आणि स्वतःला सतत आनंदित आणि उल्हासित ठेवेन. यामध्येच माझा शुक्र बॅलन्स होईल. Yes, I promise to myself. Take a deep breath. Hold करायचा आहे श्वास दोन मिनिटं. बघा शक्य आहे का? होल्ड करा आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release. Just release. Relax and relax. Nice. Absorb all the healing energy. Yes. Yes, thank you. Thank you so much.
एक खूप छान गोष्ट सांगायची आहे मला तुम्हाला, एक्सपिरियन्स. काल माझं वेबिनार होतं आणि अ, मी प्रॅक्टिस भरपूर केली होती त्याची आणि मला ते वेळेत संपेल की नाही याची फार काळजी होती.
Hmm.
आणि शेवट म्हणजे मी शनिवारी पण मी आपला वीकली सपोर्ट कॉल नाही अटेंड करू शकले.
Okay.
अ, तर असं झालं की शेवटच्या क्षणी इतकं म्हणजे काही ट्रिगर्स आले आणि त्यामुळे माझं एकदम मन चलबिचल झालं आणि माझं हे असं डोक्यात आलं की आता मी हे करू शकणारच नाही असं माझ्या डोक्यात यायला लागलं.
Hmm.
आणि मग थोड्या वेळ म्हणजे मी त्याच्याही आधी मी टॅप टॅपिंग आणि चॅन्टिंग सगळं केलं होतं आणि मी व्यवस्थित स्थिर होते, पण सम ट्रिगर्स अकर्ड आणि मला ते सडनली एकदम असं व्हायला लागलं की आपण हे होणार नाही आता बरोबर.
मग मी शेवटी वेळ तर आली <laughs> आणि मला द्यायचं तर होतंच, त्यामुळे मग मी सरळ बसले जागेवर, म्हणजे कॉम्प्युटरच्या समोर, आणि चॅन्टिंग सुरू केलं आणि शांत झाले.
<chuckles>
म्हणजे मला लक्षात आलं मी शांत झाले म्हणून. आणि मग सुरू झालं माझं वेबिनार. आणि मला भीती होती की ते वेळेत संपणार नाही आणि क्वेश्चन आन्सर्स असतात नंतर, ती घेता येतील की नाही, असं सगळं टेन्शन होतं. पण म्हणजे इतकं आश्चर्य वाटलं की माझं अगदी इतक्या वेळेत झालं, ठरवल्याप्रमाणे क्वेश्चन आन्सर झाली.
वेळेत.
आणि माझ्या लक्षात आलं की जे मी काही आयत्या वेळी कट केले, म्हणजे असं नाही की मी काही केलं नाही, पण ते बरोबर केले की त्यांना म्हणजे त्यांनी जे क्वेश्चन्स विचारले त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की मी माझा विषय बरोबर समजावलेला आहे त्यांना.
वाह! समजलाय.
<laughs> त्यामुळे मला खूप बरं वाटलं.
ग्रेट.
आणि त्याच्या आधी मी युनिव्हर्सची पण माफी मागितली आणि असं सगळं करून तरी सुद्धा एक शेवटचा असा क्षण आला की एकदम डळमळीत झालं होतं.
सर सर.
आणि ह्याची प्रॅक्टिस करायच्या आधी मी तुम्हाला सांगितली होती एक माझा अनुभव की मी ड्यू ड्रॉप्सचा तो तुमचा व्हिडिओ बघितला होता आणि तो सुद्धा मला असा लक्षात आलं की मी एक दिवस सकाळी झाडांना पाणी घालताना मला असे ते ड्यू ड्रॉप्स दिसले आणि म्हणजे सडनली तो व्हिडिओ माझ्या समोर आला.
वॉव! मस्त. हं, हं. हो, दिसलं.
तर मी तो व्हिडिओ I mean माझ्या त्या जे काही मी राईटअप करून ठेवलं होतं त्याच्यावरती ते लिहून ठेवलं होतं ड्यू ड्रॉप्स आपली चॅन्ट आणि <laughs> तर हो हो तर त्याचे एवढे छान रिझल्ट येतील याचं मी खरंच कल्पना केली होती.
<chuckles> सगळं लिहिलं होतं. वॉव! <laughs> रिझल्ट मिळाला.
आणि thank you so much, तुम्ही इतक्या इतक्या तन्मयतेने आम्हाला हे शिकवत असताना की त्याचा खरोखरी खूप छान उपयोग होतो. म्हणजे मलाही खरंच म्हणजे आधी मला जर काही महिन्यांपूर्वी विचारलं असतं तर मला इतका विश आत्मविश्वास असेल असं वाटलंच नव्हतं माझ्याबद्दल, पण खरंच खूप छान वाटलं.
वाह!
आणि सकाळी सुद्धा तुम्ही जी प्रणव साधना घेताय त्याचा पण खूप चांगला हे येतोय, परिणाम होतोय, एकूणच श्वासावर नियंत्रण वगैरे सगळंच.
Thank you.
Thank you so much, with deep gratitude towards you.
Thank you. Thank you so much. Thank you. Most welcome. Thank you so much. Wow! किती मस्त. आधी कृतिकाजी एक लाईनमध्ये सांगायच्या. आता कृतिकाजींनी आज टेन मिनिट्सचा फुटेज घेतलाय. I am so proud of you. <laughs> Yes Sangeetaji, मी तुम्हाला अनम्यूट करतेय, बोला. किती छान.
नमस्ते मॅडम, माझा आवाज ऐकू येतो?
हो, येतोय, येतोय. बोला.
हा. आज मी ना अ, आपल्याला आज्ञाचक्रामधून तुम्ही म्हणाले ना इंट्युशन झालं की लगेच त्याच्यावर ऍक्शन घ्यायची असते, त्याबद्दलचा मी अनुभव सांगणार आहे तुम्हाला.
हो.
अ, माझे एक मित्र आहेत, ते खूप आजारी आहेत, ते मी तुम्हाला बोलले होते. आणि अ, त्यांना एक महिना एक महिना झाला मी त्यांना बघायला जाणार होते आणि ते एकटेच असतात, त्याच्यामुळे आम्ही मित्र-मैत्रिणी जेव्हा जातो तेव्हा त्यांच्यासाठी डबा किंवा काहीतरी खायला घेऊन जातो. त्यांचा डबा असतोच चालू.
हं, हं.
तर अ, मी निघालेले आणि दुपारच्या वेळेला मी निघालेले एक महिन्यापूर्वी आणि मी डबा भरला पण हं, म्हणजे मला वाटलं की डबा न्यावा आणि मी भरला डबा. पण नंतर विचार मनात आला की नको, त्यांचा पण डबा आला असेल तर वाया जाणार आहे अन्न.
हं.
आजारी असल्यामुळे तो काही जास्त खाणार नाही. आणि मी सरळ बॅगेतनं काढून ठेवला तो आणि गेले अशी. आणि गेल्यावर मॅडम मला तिथे कळलं की त्यांचा डबेवाला आलाच नव्हता.
<chuckles>
तो मला ते एवढं एवढं गिल्ट वाटलं ना, मला इतकं गिल्टी वाटलं की मी अरे का नाही मी ते ऐकलं त्यां- त्यांचं. मग अ, घरी आल्यानंतर मी त्या गिल्टवरचा व्हिडिओ बघून माझा सगळा गिल्ट रिलीज केला मी पण, आणि युनिव्हर्सची पण माफी मागितली आणि मग फक्त म्हटलं की मला अशी संधी परत येऊ दे.
रिलीज केला.
तर आज मला जावं लागलेलं तिकडे, संध्याकाळी मी आज गेले होते, पण संध्याकाळ असल्यामुळे माझ्या डोक्यात काय नव्हतं असं डबा वगैरे घेऊन जायचा.
हं, हं.
पण ते विचार मनामध्ये होते. आणि समोरून मॅडम त्याच्या बहिणीचा फोन आला की अगं जातेस तू तर त्याच्यासाठी डबा घेऊन जाशील का तू, आज त्याचा डबेवाला आला नाहीये.
<chuckles>
तर मला ते एवढं बरं वाटलं ना, मग सगळं जेवण केलं, स्वयंपाक केला, त्याला तो डबा नेऊन दिला.
परत
खूप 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 बरं वाटलं आणि खूप डीपली ग्रॅटिट्यूड तुम्हाला.
समाधान वाटलं.
आणि आम्ही प्रॉमिस करते की ह्याच्या पुढे कधी पण आज्ञाचक्रातनं कुठलंही इंट्युशन आलं तर मी लगेच ऍक्शन घेईन त्याच्यावर.
<chuckles> <chuckles>
एवढा वेळ प- त्याची परीक्षा मी बघितल्यासारखं झालं बिचारे, मला खूप वाईट वाटलं युनिव्हर्सिटी, त्यामुळे मी माफी पण मागितली. त्यामुळे thank you so much तुम्हाला ग्रॅटिट्यूड.
wow! Thank you.
आणि दुसरं सांगायचं म्हणजे बाटली मिळाली,
अच्छा, वॉव! मस्त. Start manifesting.
सुरू केलं, Charge करून पाणी प्यायला चालू केलं मी.
Wow!
आणि त्याने मला आज खूप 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 उत्साही वाटतंय.
Thank you.
आणि दादरला मी गेले होते, इकडनं दोन भरपूर पिशव्या होत्या, एका दमात ब्रिज चढले उतरले, मला दम अजिबात लागला नाही. Thank you.
Great, मस्त. Thank you, thank you so much.
<laughs> So thank you so much, thank you so much.
Thank you so much for sharing. अजून कोणाचं आहे sharing? Just raise your hands. तोपर्यंत आपण युट्यूब फॅमिलीला बाय म्हणूया. येस. सो असे मॅजिकल रिझल्ट्स आमच्याकडे येतात, मॅजिकल एक्सपिरियन्सेस फील होतात. नो डाऊट ह्याच्या मागे खूप रिलीज वर्क आहे. डेली बेसिसवर जसं daily healing challenge आहे तेही सगळेजण हे प्रामाणिकपणे करतात. पण हे मॅजिकल रिझल्ट येण्यासाठी कुठल्या ग्रह तारे पत्रिकेवर अवलंबून न राहता आपला एक एक क्षण, एक एक दिवस आपण कसा चांगला करू शकतो, हे आणि हेच फक्त ह्या healing आणि रिलीजिंग वर्कचा मागचा मोटो आहे. hooponopono आणि E F T, त्याबरोबरही माइंड प्रोग्रामिंग, श्वासाची लय, श्वासाला लावण्यात येणारी सवय, या सगळ्याचा हा इम्पॅक्ट आहे, या सगळ्याचा मिळून हा रिझल्ट आहे. तुम्हालाही जर का आमच्यासोबत हे प्रॅक्टिस करायची असेल, माझ्यासोबत daily healing चॅलेंजला लाईव्ह यायचं असेल, लाईव्ह रोज नऊ वाजता प्रॅक्टिस करायची असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला daily healing चॅलेंजची लिंक मिळेल. तिथे सगळी माहिती दिलेली आहे. लिंकवर ऍडमिशन पण घेता येते, तिथनं ऍडमिशन घेऊन तुम्ही येऊ शकता. किंवा लेटेस्ट hooponopono आणि E F टीच्या सेशन्स, फ्री सेशन्समध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, तुम्ही त्या लिंक थ्रू सुद्धा ग्रुपमध्ये येऊ शकता. Thank you so much या चॅनलला, या healing ला येण्यासाठी आणि असाच भरभरून प्रतिसाद देण्यासाठी. हा व्हिडिओ अशा कुणाला तरी शेअर करा ज्यांनी खूप जास्त विश्वास ठेवून स्वतःच्यातला विश्वास झिरो केलेला आहे. ग्रह ताऱ्यांवर विश्वास ठेवा, पण स्वतःवरचा विश्वास नका काढू. तो स्वतःवरचा विश्वासच आपल्याला त्या ग्रह ताऱ्यांचं बळही मिळवून देतो. तर अशा कुणाला तरी नक्की.